नमस्कार मंडळी, Rasrang Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत स्वादिष्ट असा गाजर हलवा. आता आपल्याला पॅनमध्ये दोन चमचे तूप टाकायचे आहे. तूप गरम झाल्यावर ह्यामध्ये अर्धा किलो किसलेले गाजर टाकायचे. गाजर टाकून झाले की चांगले दहा मिनिटे परतून घ्यावे. गाजराचा रंग बदलत आला की एक चमचा तूप पुन्हा टाकावे आणि चांगले परतून घ्यावे. गाजर चांगले परतून घेतले की त्यामध्ये बारीक केलेली विलायची टाकावी व पुन्हा चांगले मिक्स करून घ्यावे. विलायची मिक्स झाल्यानंतर एक कप दूध घालून घ्यावे. त्यानंतर त्याला चांगले दहा मिनिटे मंद आचेवर शिजू द्यावे. दूध आटत आल्यावर एक कप साखर घालून घ्यावी. साखर चांगली मिक्स करून घ्यायची आहे.
साखर मिक्स झाल्यावर त्यात मी बदामाचे तुकडे टाकून घेतले आहेत. अर्धा चमचा तूप टाकून दहा मिनिटे मंद आचेवर चांगले शिजवून घ्यावे. साखरेचे पाणी पूर्णपणे शोषल्यानंतर तयार आहे आपला स्वादिष्ट असा गाजर हलवा.